नमस्कार, आपण पाहत आहात जनसभा टी.व्ही. गेल्या 13 वर्षांची अखंड परंपरा. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी जनसभा टीव्हीला सबस्क्राईब करा.
भारतीय जनता पक्षाचे महाराष्ट्र प्रदेश महासचिव आमदार विक्रांतजी बाळासाहेब पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त खारघर सेक्टर 16 वास्तुविहार येथील KPC शाळेच्या टर्फ मैदानावरती भव्य फुटबॉल स्पर्धांचा शुभारंभ आज रविवार दिनांक 13 जुलै रोजी दुपारी 2:30 वाजता झाला. या स्पर्धांचे आयोजन भाजपा रायगड जिल्हा युवा मोर्चाचे माजी सचिव समीरजी कदम आणि पनवेल महापालिकेच्या माजी सभापती सौ संजना समीर कदम यांनी केले.
आमदार विक्रांतजी पाटील यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून सन्माननीय आमदार विक्रांतजी पाटील यांचं स्वागत होत आहे. आपण पाहतोय की महाराष्ट्राच्या वाढदिवसानिमित्त त्यांचं स्वागत आणि शुभेच्छा देत आहेत खारघरच्या राजा संस्थेच्या वतीनं. पनवेल महानगरातील आणि विशेषतः खारघर शहरातील खेळाडूंना प्रोत्साहन देण्यासाठी भाजपाचे युवा नेते समीरजी कदम आणि नगरसेविका संजनाताई केलेला आहे. समीरजी कदम आणि संजनाताईंनी खेळाडूंना, फुटबॉल खेळाडूंना प्रोत्साहन देण्यासाठी आज भव्य अशा फुटबॉल स्पर्धेचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि या स्पर्धेचं उद्घाटन इथं संपन्न होत आहे. समीरजी कदम यांना विनंती करतो की सन्माननीय विक्रांतजी पाटील यांचा सन्मान करावा, शॉल आणि पुष्पगुच्छ देऊन त्यांचा सन्मान करावा. खारघर शहराच्या विकासासाठी आणि खऱ्या अर्थानं प्रभाग क्रमांक 6 मध्ये काम करत असताना विविध नागरी प्रश्नांवरती सातत्यपूर्वक समीर कदम असतील, चंद्रदाई कदम असतील, या नागरिकांच्या पाठीशी असतात आणि हे करत असताना सन्माननीय आमदार विक्रांतजी पाटील यांचा सन्मान आणि स्वागत समीरजी कदम करतायत, संजय करतात. महाराष्ट्राचा बुलंद आवाज आणि पनवेलची शान सन्माननीय विक्रांतजी पाटील यांचं स्वागत इथं संपन्न होत आहे. छत्रपती शिवाजी महाराज की जय. अतिशय सुंदर अशी प्रतिमा, छत्रपती शिवाजी महाराजांची प्रतिमा सन्माननीय विक्रांतजी पाटील यांना भेट देण्यात येते. छत्रपती शिवाजी महाराजांनी रायगडावरती स्वराज्याचं तोरण बांधलं आणि रयतेचं राज्य स्थापन केलं. हा गौरवशाली इतिहास रायगडमध्ये घडला आणि ह्याचा आपणा सर्वांना अभिमान आहे. आणि रायगड जिल्ह्याच्या पनवेल तालुक्यामध्ये खारघर शहरामध्ये आज ही फुटबॉल स्पर्धा इथं संपन्न झालेली आहे. सन्माननीय आमदार विक्रांतजी पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये, त्यांच्या शुभ हस्ते ह्या स्पर्धेचा सोहळा संपन्न होतोय. महाराष्ट्र प्रदेश उद्योग आघाडीचे राज्याचे एक उपाध्यक्ष आणि प्रसिद्ध उद्योगपती, आज आम्हाला त्याची कल्पना झालेली आहे, प्रशांतजी कदम यांचं मनापासून स्वागत इथं संपन्न होतोय. त्यानंतर आपल्या विभागाचे सन्माननीय सर्व पाहुण्यांचा सन्मान इथं संपन्न होतोय. खऱ्या अर्थानं महाराष्ट्राचा बुलंद आवाज, पनवेलची बुलंद तोफ असा ज्यांचा उल्लेख आपण करतो ते सन्माननीय आमदार विक्रांतजी पाटील. पनवेल आणि महाराष्ट्राच्या विकासासाठी भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून वेगवेगळ्या मुद्द्यांवरती आवाज उठवत असतात. सन्माननीय हेमंतजी कांबळे यांचा सन्मान, कमलाकर कांबळे यांचा सन्मान इथं संपन्न होतोय. प्रथमेश, त्यानंतर या स्पर्धेचा प्रास्ताविक समीरजी कदम करतील अशी मी त्यांना विनंती करतो.
आजच्या या फुटबॉल स्पर्धांच्या कार्यक्रमासाठी या ठिकाणी उपस्थित असणारे आपल्या सगळ्यांचे आवडते आणि विधान परिषदेचे आमदार सन्मान्य विक्रांतजी पाटील साहेब यांचा कालच वाढदिवस झाला आणि या वाढदिवसानिमित्त मागच्या 2-4 दिवसापासून विविध कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केले गेले. सर्वच कार्यकर्ते आपापल्या पातळीवर वेगवेगळे कार्यक्रम या ठिकाणी आयोजित करतायत आणि आज आपल्या खारघरमध्ये या ठिकाणी आपण फुटबॉलच्या स्पर्धांचं आयोजन केलेलं आहे. आपल्या प्रभागाच्या नगरसेविका सौ संजना कदम यांच्या माध्यमातून या ठिकाणी KPC स्कूलच्या टर्फवर आपण दरवर्षी, मागच्या वर्षी देखील आपण विक्रांतजीच्या वाढदिवसानिमित्त या ठिकाणी फुटबॉल स्पर्धांचं आयोजन केलं होतं. त्यावेळेचा वयोगट हा 10 ते 14 वर्ष वयोगटाचा होता. आता 14 पासून पुढील वयोगटासाठी. आणि विक्रांतजीच्या वाढदिवसानिमित्त आपण खेळांचंच का या ठिकाणी आयोजन करतो, तर सन्मान्य विक्रांतजी हे महाराष्ट्राचे युवा नेते आणि सर्वच महाराष्ट्रातील खेळाडूंना त्यांच्याकडून एक मोठ्या प्रमाणावर अपेक्षा आहे की या खेळामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे बदल होणं आणि खेळाडूंना एक चांगला मान सन्मान मिळून खेळाडूंची पातळी उंचावणं हे खूप गरजेचं आहे. आणि त्याच्यासाठीच आता महाराष्ट्र राज्याच्या बास्केटबॉलच्या उपाध्यक्षपदी आदरणीय विक्रांतजीची या ठिकाणी निवड झालेली आहे आणि त्यांच्या या निवडीसाठी आम्ही आमच्या वास्तुविहारवासियांच्या वतीनं या ठिकाणी शुभेच्छा देतो. आणि अशा प्रकारचा नेता आमच्या सातत्यानं पाठीशी आहे आणि त्यामुळं विविध खेळांमध्ये आमच्या भागातील मुलं ही चांगल्या प्रकारे खेळामध्ये सहभागी होऊन ते या खेळामध्ये पुढे जावेत अशी आमची अपेक्षा आहे. आणि या रायगड जिल्ह्यातून, पनवेल तालुक्यातून, पनवेल महानगरपालिका क्षेत्रातून विविध प्रकारचे खेळाडू, मग तो खेळ कोणताही असो, क्रिकेट असेल, कबड्डी असेल, फुटबॉल असेल, बास्केटबॉल असेल, टेबल टेनिस असेल, अशा विविध खेळांच्या स्पर्धांचं आयोजन होणं खूप गरजेचं आहे. आणि अशा प्रकारचे नेते जेव्हा आपल्या पाठीशी असतात, त्यांचा आशीर्वाद जेव्हा आपल्या पाठीशी असतो, तेव्हा निश्चितच आमच्या विभागातल्या खेळाडूंना एक चांगला न्याय मिळण्याची या ठिकाणी आमच्या मनामध्ये शक्यता म्हणजे अगदी मनापासून इच्छा आहे. आणि आमच्या नक्कीच या खेळाडूंना सगळ्यांना त्यांच्या मार्गदर्शनाचा या ठिकाणी उपयोग होईल. आणि अशाच प्रकारच्या खेळांच्या स्पर्धा विविध पातळीवर आपण सगळ्यांनी या ठिकाणी आयोजित केल्या पाहिजेत. मी आमच्या पनवेल महानगरपालिका क्षेत्रातल्या सर्वच आमचे जे भारतीय जनता पार्टीचे नगरसेवक असतील किंवा इतर जे कोणी आमचे सहकारी आहेत त्यांना सगळ्यांना विनंती करीन की आपल्या माध्यमातून विविध खेळांच्या स्पर्धा या महाराष्ट्र लेवलला राज्यस्तरीय स्पर्धा या ठिकाणी आपण आयोजन करणं गरजेचं आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये विक्रांतजींच्या मार्गदर्शनाखाली विविध खेळांच्या स्पर्धा देखील या खारघर आणि आपल्या परिसरामध्ये आपण निश्चित घेणार आहोत. अशा प्रकारचा त्यांच्याशी आमची चर्चा झालेली आहे आणि त्या माध्यमातून यापुढे देखील आपण चांगल्या पातळीवर म्हणजे अगदी राज्यस्तरीय पातळीवरचे खेळ या खारघर शहरामध्ये आपला घेण्याचा प्रयत्न राहील. आणि आज या ठिकाणी विक्रांतजीच्या वाढदिवसानिमित्त आपण सगळेजण या ठिकाणी उपस्थित झाला आहेत. विक्रांतजीला काल शुभेच्छा देण्यासाठी आपण बघितलं की तुफान गर्दी त्या ठिकाणी झाली. काही लोक त्या ठिकाणी येऊन त्यांना शुभेच्छा देता आल्या नाहीत, कारण रात्री 12, 12:30, 1 वाजेपर्यंत पब्लिक त्याच पद्धतीनं त्या ठिकाणी उपस्थित होती. विक्रांतजींचा शेवटच्या क्षणापर्यंत जे जे व्यक्ती थांबले होते त्या सगळ्यांना भेटल्याशिवाय विक्रांतजी त्या ठिकाणावर हलले नाहीत. आणि म्हणून आज दिवसभराचा देखील कार्यक्रम त्यांचा व्यस्त असताना ते या ठिकाणी या खेळाडूंना भेटण्यासाठी आलेले आहेत. मी विक्रांतजींना वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.
आज या खारघर शहरामध्ये आमचे सहकारी भाजपचे युवा नेते समीरजी कदम, आमच्या वहिनी साहेब नगरसेविका संजनाताई कदम, त्यांचे सगळे सहकारी यांच्या माध्यमातून ज्या फुटबॉल सामन्यांचं आयोजन करण्यात आलेलं आहे. खरं तर काल माझ्या जन्मदिवसाच्या निमित्ताने काल सकाळपासूनच सामाजिक उपक्रमांची एक मालिका या विभागामध्ये साकारण्यात येते. कामोठे, कळंबोली, खारघर, तळोजा, खांदा कॉलनी, करंजाडे सगळ्याच विभागामध्ये अनेक प्रकारचे कार्यक्रम साकारले गेले. मग युवा शक्तीसाठी असणारे कार्यक्रम, आमच्या माता भगिनींसाठी, लाडक्या बहिणींसाठीचे कार्यक्रम, आरोग्य विषयाला घेऊन अनेक कार्यक्रम, ज्येष्ठ नागरिकांसाठीचे कार्यक्रम, मातृशक्तीला बळ देणारे कार्यक्रम, युवा विद्यार्थ्यांचा गुणगौरव करणारे कार्यक्रम, असे अनेक कार्यक्रम त्या ठिकाणी साकारले गेले. आणि त्याचाच एक भाग म्हणून आज या ठिकाणी फुटबॉल सामन्याचं आयोजन हे या ठिकाणी समीरजी आणि संजनाताईंच्या माध्यमातून करण्यात आलेलं आहे. मी या आयोजनाबद्दल आपले मनापासून आभार व्यक्त करतो.
शेवटी आमच्या युवा शक्तीला ताकद देणं, खेळाडूंसाठी आपण काहीतरी चांगलं करणं, खेळाडूंच्या एकंदरीत कलागुणांना, क्रीडागुणांना वाव देणं ही आपली एक नैतिक जबाबदारी आहे. आणि त्यामुळे शैक्षणिक क्षेत्रात आमचे विद्यार्थी काम करतातच आहेत, ते प्रचंड परिश्रम घेतातच आहेत, पालक सुद्धा त्यांच्या मागे ताकदीने उभे राहतात. पण शेवटी त्यांच्यामध्ये जे क्रीडा गुण आहेत त्या क्रीडा गुणांना वाव देण्यासाठी एक प्लॅटफॉर्म तयार करून देण्याची जबाबदारी आम्हाला घ्यावी लागणार आहे. आणि त्यामुळे या विभागामध्ये खारघरचा लोकसंख्येचा विकास होत असताना शेवटी या मोठ्या मोठ्या बिल्डिंगमध्ये राहायला येणाऱ्या आमच्या नागरिकांसाठी सर्वसमावेशक विकास होतो का, या ठिकाणी त्यांना असणाऱ्या सुखसोयी उपलब्ध आम्ही करून देऊ शकतो का, हा विचार सुद्धा माझ्यासारख्या एका लोकप्रतिनिधीच्या मनात आहे. आणि त्यामुळे या अधिवेशनामध्ये अनेक विषयांना हात घालण्याचा मी प्रयत्न केला आणि त्यातला विषय जो खारघरसाठी आपण मागणी केली, या खारघर शहरामध्ये एक अद्ययावत इंडोर आणि आउटडोर स्टेडियम साकारलं गेलं पाहिजे आणि त्याचा उपयोग आमच्या खारघरवासियांना व्हायला पाहिजे. त्याच पद्धतीनं या शहराची संस्कृती जपण्यासाठी त्या ठिकाणी एक चांगलं ऑडिटोरियम, नाट्यगृह साकारलं गेलं पाहिजे, ही सुद्धा मागणी त्या निमित्तानं आम्ही केलेली आहे. त्याचबरोबरीनं या ठिकाणी अनेक जे प्रश्न आहेत, इथल्या नागरिकांचे घरांच्या वाढलेल्या किमतीचे प्रश्न असतील किंवा अन्य प्रश्न असतील, या सगळ्या विषयांना हात घालण्याचा आम्ही प्रयत्न केला. खारघर शहर हे दारूबंदी असलेलं शहर असलं पाहिजे. हे एक एज्युकेशनल हब, आध्यात्मिक हब बनत चाललंय आणि अशा वेळेला या शहरामध्ये आजपर्यंत न झालेली दारू विक्री ही आपल्याला टाळता येते का, हा प्रयत्न आपल्याला करावा लागणार आहे. आणि त्यामुळे अशा अनुषंगाने आपण अनेक मागण्या केलेल्या आहेत. त्यांना त्या ठिकाणी या मागण्यांना सकारात्मक प्रतिसाद सुद्धा मिळताना दिसतोय. त्यामुळे या विषयाचा जो काही पाठपुरावा करायचा तो आम्ही करू. शेवटी या सगळ्या भागामध्ये अनेक विषयांना घेऊन आम्ही काम करतोच आहे. येणाऱ्या कालावधीमध्ये समीरजी, संजनाताई आपल्या माध्यमातून जे जे विषय माझ्यापर्यंत येतील ते प्रामाणिकपणे सोडवण्यासाठी प्रयत्नशील असलेला मी कार्यकर्ता असणार आहे. शेवटी आपल्या सगळ्यांच्या सदिच्छांमुळे आमदार होण्याचा बहुमान मला मिळालेला आहे आणि त्यामुळे याचा उपयोग जनसेवेसाठी कसा करून घ्यायचा हे आपण सगळ्यांनी ठरवायचं आहे. आपण जसं सांगाल त्या पद्धतीने जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी आपण सगळे मिळून प्रामाणिक प्रयत्न करू हेच सांगतो. आणि या सामन्यांच्या निमित्तानं जे काही दर्जेदार सामने आपण आयोजित केले, सकाळपासूनच या सामन्यांना सुरुवात झाली आहे. त्यामुळे या सगळ्या आमच्या युवा शक्तीला मनापासून शुभेच्छा देतो. आपल्या सगळ्यांच्या पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
महाराष्ट्राचं युवा नेतृत्व सन्माननीय आमदार विक्रांतजी पाटील यांच्या वाढदिवसाच्या औचित्यपणे खारघर KTC मैदानावरती संपन्न होत असलेली ही फुटबॉल स्पर्धा, या स्पर्धेच्या निमित्तानं खास खेळाडूंना शुभेच्छा देण्यासाठी, त्यांचं प्रोत्साहन, त्यांना प्रोत्साहित करण्यासाठी.
सन्माननीय समीरजी कदम आणि शुभेच्छा द्याव्यात. खऱ्या अर्थानं महाराष्ट्राचा बुलंद आवाज, युवा नेतृत्व सन्माननीय आमदार विक्रांतजी पाटील यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून ही स्पर्धा संपन्न होते.
अरे वा,
अतिशय सुंदर असा खरं म्हणतात ना.
तुम्ही इथे येणार, आम्ही येणार नाही, बरोबर नाही.
मुकेशजी या, मुकेशजी या पुढे.